लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
एसटी भाडेवाढ विरोधात शिवसेना उबाठा पक्षाचे चक्काजाम आंदोलन. भोकर बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन. बातमी येते भोकर येथून. सर्वसामान्य लोकांच्या खिशाला कात्री लावून अचानक राज्य परिवहन महामंडळाने 15% प्रवासी भाडेवाढ करण्यात आली असून ती रद्द करण्यात यावी, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भोकर बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. राज्यात एक हाती सत्ता येताच महायुती सरकार आपले रंग दाखवायला सुरुवात केली आहे. ग्रामीण भागातला सर्वसामान्य माणूस हा एसटीने प्रवास करतो. एसटी ही गरिबांची जीवन वाहिनी आहे. परंतु राज्य शासनाने 15% प्रवासी भाडेवाढ लागू करून प्रवाशांचे कंबरडे मोडले आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भाडेवाढ रद्द करण्यात यावी म्हणून भोकर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी शिवसैनिकांनी भाडेवाढ रद्द करा, होश में आओ, होश में आओ, शिंदे फडणवीस होश में आओ अशा घोषणा देण्यात आल्या आहेत. या आंदोलनात जिल्हा संघटक सुभाष नाईक किनीकर, सतीश देशमुख, शहर प्रमुख पांडुरंग वर्षेवार, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, शहर संघटक राहुल कोंडलवाड, साहेब भोंबे, रमेश पोलखमवाड, पुंडलिक भोसले, सावरगावकर पाटील यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी भोकर प्रतिनिधी ज्योती सरतापे, नांदेड.